हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, शिवसेनेचे उपनेते तथा आमदार अर्जुन खोतकर, जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, तहसीलदार छाया पवार मॅडम, मनपाचे आयुक्त संतोष खांडेकर, शिवजयंतीचे अध्यक्ष सतीश जाधव, अरविंद देशमुख, घनश्याम सेठ गोयल, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.